काय मग मैत्रिणींनो, झाली का उद्याच्या tiffin ची तयारी? नसेल तर ही घ्या रेसिपी. आपण आज साधा सोपा पराठा बनवणार आहोत. यासाठी भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या घ्यायच्यात. पीठ मळताना थोडंसं घट्ट पीठ मळायचे, जेणेकरून पराठा आपला फाटणार नाही. पीठ तुम्ही फक्त गव्हाचं घेऊ शकता, मैदा आणि गव्हाचं घेऊ शकता किंवा मग फक्त मैद्याचाही पराठा बनवू शकता. कांदा जो आहे तो मी स्लाईसमध्ये कापून घेतलेला आहे, गाजरही आणि कोथिंबीर बारीक कापून घेतली आहे. कांदा, गाजर आणि कोथिंबीर घालून झाली की मग त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, लाल तिखट चवीनुसारच घालायचे आणि चाट मसाला घालायचा आहे चटपटीत होण्यासाठी, कारण मुलांच्या tiffin ला द्यायचा आहे ना म्हणून. आता हा फोल्ड करून घ्यायचा आहे, मग त्यानंतरनं लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटत असताना जास्त टेन्शन नका घेऊ, कारण कांदा आणि गाजर आपण स्लाईसमध्ये कट केले त्यामुळे ते बाहेर निघू शकतं. फक्त ते भाजताना बाहेर येऊ देऊ नका, जेणेकरून ते चटका वगैरे देईल तुम्हाला. तव्याला पहिलं थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि पराठा भाजताना ते तुपामध्ये भाजायचे, अगदी खमंग लागतो, खूप सुंदर चव येते. हा पराठा तुम्ही मुलांच्या tiffin मध्ये एकतर दह्यासोबत देऊ शकता, गोड चटणी किंवा तिखट चटणीसोबतही देऊ शकता. मी गोड आणि तिखट चटणीसोबत सर्व केला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त दह्यासोबतही सर्व करू शकता किंवा मग टोमॅटो सॉस आहेच की, हो की नाही? आवडला असेल रेसिपी तर नक्की लाईक करा.